हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. रामाचा तू भक्त खरा, रामाचा तू भक्त खरा, रामासाठी तू वनात गेला, रामासाठी तू वनात गेला, रावणाची लंका जाळून आला, रावणाची लंका जाळून आला. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. सीतामाईची रक्षा केली, सीतामाईची रक्षा केली, रामाची तू आज्ञा पाळली, रामाची तू आज्ञा पाळली. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. अशोक वाटिका बहाल केली, अशोक वाटिका बहाल केली, रावणाला शिक्षा घडली, रावणाला शिक्षा घडली. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. रामाचा तू शिष्य झाला, रामाचा तू शिष्य झाला, राम भक्तीचा मार्ग दाविला, राम भक्तीचा मार्ग दाविला. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता. उघड छातीचा पिंजरा दाखव राम सीता.